नमस्कार मित्रांनो, Jankai Marathi mixमध्ये आपलं स्वागत आहे. मी रवी कापडणीस. तर आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आणि तर मित्रांनो, आता सतत 4-5 दिवसापासून पाणी चालू आहे आणि अजूनही पुढे पाणी 5 तारखेपर्यंत पाणी सांगत आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण आपल्या रोपांची काळजी कशी घेणार? मित्रांनो, यात मी काही जैविक उपाय सांगितलेले आहेत, ते तुम्ही शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की आम्ही हा उपाय केलेला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, एक पहिले फवारणी सांगतो मी तुम्हाला, ती करून घ्या बुरशीनाशक कीटकनाशकाची. तर ती कोणती फवारणी आहे मित्रांनो? मॅन्कोझेब आणि हे हेक्साकोनाझोल 10 मिली आणि मॅन्कोझेब 25 ग्रॅम 10 लिटर पाण्यात मिक्स करून फवारल्याने बुरशी आणि मूळ कुजणे दोन्ही थांबतात. आणि ही फवारणी पाणी थांबल्यावरच करा, जेणेकरून आपल्याला त्या याचा फायदा झाला पाहिजे. मित्रांनो, आपण जैविक हे सांगणार आहोत, तर तुम्ही हे उपाय कधी केलेले आहेत का? तर चला सुरू करूया. ट्रायकोडर्मा, गोमूत्र प्लस गूळ हे काय करायचं मित्रांनो, याचं मिश्रण तयार करून पाणी झालेल्या भागात ओतायचे आणि हे मिश्रण मातीतील हानिकारक बुरशी नष्ट करते आणि मुळांना संरक्षण देते मित्रांनो. तर मित्रांनो, याचं प्रमाण कसं करायचं आहे माहिती आहे का? ट्रायकोडर्मा 100 ग्रॅम, गूळ 250 ग्रॅम, गोमूत्र 5 लिटर आणि पाणी 50 लिटर घेऊन हे मिश्रण 24 तास झाकून ठेवा आणि नंतर रोपाभोवती वापरा. तर मित्रांनो, दुसरा उपाय मित्रांनो ऑड वाटेल पण चांगला आहे. तर काही अनुभवी शेतकरी याला करतात, तुम्हाला काय वाटतं ते पण कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, जे वाळलेलं शेण असतं ना, ते शेण किंवा खत घ्यायचं आणि जिथं पाणी साचतं ना बस तिथं टाकून द्यायचं, जेणेकरून ते जे शेण आहे ना मित्रांनो, पाणी ऑब्झर्व करून घेतं आणि ती जागा कोरडी होऊन जाते आणि ते पण छान असतं मित्रांनो, हे करून पहा. तर मित्रांनो, चौथा उपाय आहे मित्रांनो, चुना आणि गंधकचा वापर. मित्रांनो, कधी तुम्ही चुना आणि गंधकचा वापर केलेला आहे का? जिथं पाणी जास्त असतं ना तिथं चुना आणि गंधक पावडर वापरली ना तर बुरशीची वाढ थांबते आणि मातीतील जंतू कमी होतात. पण याचा जास्त प्रमाणात वापर नाही करायचा आहे मित्रांनो. 50 ते 75 ग्रॅम प्रति आरी बी केला तरी चालेल मित्रांनो. शेवटचा उपाय मित्रांनो, झिंक आणि ॲमिनो ॲसिडचा स्प्रे घ्यायचा आहे मित्रांनो. ओलसर परिस्थितीत झिंक आणि ॲमिनो ॲसिड काय करतं मित्रांनो, रोपांना पुन्हा ताजेतवाने करतो. तर मित्रांनो, त्याचं प्रमाण कसं घ्यायचं आहे मित्रांनो, 5 ग्रॅम झिंक सल्फेट घ्यायचं आहे आणि ॲमिनो ॲसिड 10 मिली घ्यायचं आहे 10 लिटर पाण्यात. तर मित्रांनो, हे उपाय तुम्ही कधी केलेले आहेत का? केलेले असतील तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.